हॅलो गाईज, कसं आहेत तुम्ही सगळे? तर मजेत आहात ना? तर आज आहे माझ्या बाळांचं लसीकरण. मी घेतलं आहे चिकूला आणि आईंनी घेतलं आहे गोलूला. तर आता आम्ही चाललो आहे उच्छिलला. उच्छिलला सरकारी दवाखाना आहे ना, तर तिकडे इंजेक्शन द्यायचे आहेत बाळांना. तर 2.5 महिन्याचं इंजेक्शन आहे, परंतु ॲक्च्युली बाळांना आता सव्वा महिना लागलेला आहे, पण त्यांचे राहिलेत ना इंजेक्शन त्यामुळे. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे. आहे उच्छिलचा सरकारी दवाखाना. फक्त 5च मिनिटाच्या अंतरावरती आहे ना दवाखाना. 5च मिनिटात आम्ही पोहोचलो. तर तिथे पण आज पावसाळा लागतो ना, त्यामुळे मग आजारांबद्दल माहिती सांगत होते.
बस.
त्यामध्ये प्राथमिकता कोरडा दिवस पाळणे म्हणजे काय, ते आपल्या घरातील भांडी असतात, तर ते बॅरल असू द्या, मागच्या फ्रीजच्या मागे ते ट्रे असू द्या, किंवा आपल्या कुठे टायर वगैरे असेल, आजूबाजूला ते परिसरामध्ये काही घाण पडलेली कुंडे असतील, कुंड्यामध्ये पाणी साचतं, वरच्यावर असतं पाणी, माती कमी असते, त्यामुळे त्यामध्ये बी डास अंडी घालतात आणि डासाची उत्पत्ती जास्त होते. त्याने डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यासारखे कीटकजन्य आजार आपल्याला होतात. तर याकरता आपण आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस पाळायचा, परिसर स्वच्छ ठेवायचा आणि जिथं समजा कुंड वगैरे असेल ते खाली करता येत नसेल तर तिथं जळकं ऑइल किंवा आपल्याकडे खाली काय गप्पी मासे असतात, गप्पी मासे असतात, त्या गप्पी मासे डास अळी भक्षक आहे, तर त्या गप्पी मासे पाळा, हिवताप टाळा. त्याकरता जिथं कुठं आपल्याला खाली करता येतं आणि मोठं डबका आहे काय आहे त्या ठिकाणी गप्पी मासे असं सोडता येतं आपल्याला. आणि दुसरं म्हणजे एका कणकण तापाची करा तपासणी रक्ताची, कुठलाही ताप अंगावर काढू नका. 24 तासाच्या आत जर तो किरकोळ उपचार घेऊन जर ताप कमी नाही झाला, डोकेदुखी, तीव्र सांधेदुखी किंवा अंगावर बारीक पुरळ येणे यासारखे आणि डोळ्याच्या खुपणीवर दुखणे यासारखे डेंग्यूचे लक्षणं असतात, तर आपले ताबडतोब रक्त
फायनली तर म्हणजे सकाळपासून थोडंसं टेन्शन होतं डोक्यामध्ये, बाळांना इंजेक्शन द्यायचे होते ना, तर गेल्या वेळेस दिले होते तेव्हा तीन तीन दिले होते ना, तेव्हा काही मला रेकॉर्ड करायला जमलं नाही, कारण तीन इंजेक्शन दिले त्यांनी खूप म्हणजे खूप टेन्शन, खूप म्हणजे त्रास आलेला. आणि फायनली तर इंजेक्शन देऊन आलो आम्ही आता घरी. मी आता बाळांना औषध वगैरे दिले आणि आता ते झोपतात, ते आई झोका देतात त्यांना. खूप म्हणजे खूप बाबा, आई झाल्यावरच कळतं खरंच आई आई काय असते ते. आणि फायनली झाले इंजेक्शन देऊन. लास्ट टाईम खूप त्रास झाला होता, कारण लास्ट टाईम 3 इंजेक्शन दिले होते त्यांना. तर त्यांचे इंजेक्शन म्हणजे आधीचेच आहेत खूप नाही का, पण 2.5 महिन्याचं होतं इंजेक्शन. आता ते त्यांना आता जवळजवळ 6 महिने पूर्ण होतील आता 1 तारखेला. पण त्यांचे इंजेक्शन राहिले होते कारण त्यांचे वजन कमी होते, त्यानंतर सर्दी खोकला वगैरे झाला होता. तर आता आज एकच दिलं, त्यामुळं काही एवढे नाही रडले बाळ, थोडंसंच रडले. आणि बघू आता, होप सो संध्याकाळी ताप वगैरे काही आला नाही पाहिजे. ऑलरेडी मी औषध दिलं आहे तापाचं, आलं तरी चांगलं असतं. सिस्टर म्हटलं की नाही की काही काही घाबरायचं काही कारण नाही, येतो ताप आणि जातो बी, काही नाही. तरी पण असं कसं तरी वाटतं ना, नाही आलं तरी असं. चला तर बघू, ब्लॉग कंटिन्यू करा. तर आम्ही तिकडनं आल्यानंतर दुपारी असं वाटतं होतं खूप जास्त पाऊस येईल असं वातावरण झालं होतं, खूप हवा वगैरे सुटली होती आणि खूप असं पावसाचं वातावरण झालं होतं. बऱ्याच वेळ असं झालं पण पाऊस काही आला नाही. मला वाटलं पाऊस पडेल म्हणून मी व्हिडिओ काढत होते, पण पाऊस काही पडलाच नाही. डंगडा टंग डंग टक डंग टक डंग टंग डंग चक डिंचक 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 डिंचक. सायकल सायकल काय सायकल सायकल. तू लागला शर्ट वाढायला. अरे मागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, परसात वेलीवर झोपल्या ग जाई जुई. मीठ पापण्या डोळ्यांच्या गाते रे तुला गाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. देवकी नसे मी बाळा, भाग्य यशोदेचे भाळी. देवकी नसे मी बाळा, भाग्य यशोदेचे भाळी. तुझे दुःख घेण्यासाठी केली पदराची झोळी. जगा वेगळी ही ममता हो, जगा वेगळी ही ममता, जगा वेगळी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही? आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही? निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. आवडलं तुला गाणं? आवडलं? आवडलं तुला? आवडलं का? हां, आवडलं, आवडलं, आवडलं तुला? आवडलं. नडत नाही तू, तुला दुखत आहे इंजेक्शन, दुखत आहे. इथं इथं इंजेक्शन दुखत आहे ना, म्हणून नडतो ना तू. हां, तुला मी घेऊन बसू अशी, मग नाही दुखत, नाही दुखत, मग इंजेक्शन नाही दुखत. मी चिकूचं इंजेक्शन नाही दुखत. काय काय बघतो माझ्याकडं? काय बघतो? काय बघतोय? आ, काय बघतोय? झोपत जराशी, थोडा वेळ झोपत.
तर दुपारपर्यंत, दुपार काही संध्याकाळपर्यंत दोघे पण ओके होते. तर संध्याकाळी एक 5च्या दरम्यान चिकूला थोडंसं नाही का दुखायला लागलं, तर तो खूप रडत होता, कणकण आलेली त्याला. ताप नव्हता असा काही, पण नाही का असं रडत होता तो जास्त. ते इंजेक्शनमुळे थोडंफार होतच होतं, सिस्टर बोलल्याच होत्या. म्हणून मग तो झोपतही नव्हता आणि काहीच नव्हता. तर त्याला असंच मांडीवर घेऊन बसले होते मी बराच वेळ. आणि गोलूला काहीच नाही झालं, गोलू एकदम स्ट्रॉंग आहे, वीक आहे तसं दिसायला वीक आहे पण तसं तो खूप स्ट्रॉंग आहे. तर त्याला काही नाही झालेलं, तो ओके. चिकूच थोडासा हे झालेला. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.